का रे अंकित, काय झालं? एवढ्या टेन्शन मध्ये काऊन बसला?
अरे ताई, किती वर्ष झाले पोलीस भरती मारून राहिलो, तरी अजून काही सक्सेस नाही. काय करू समजून नाही राहिलं, कोणी मार्गदर्शन करणारा नाही.
अरे, टेन्शन कशाला घेत? जिद्द अकॅडमी आहे ना, चल माझ्यासोबत.
हे पाय, हे आहे आपल्या अकोल्यामधील जिद्द अकॅडमी. नमस्कार सर, मी जिद्द अकॅडमी बद्दल खूप ऐकले सर, म्हणून मी माझ्या भावाला इथे ऍडमिशन करायला घेऊन आली. तर थोडीशी माहिती याला जिद्द अकॅडमी बद्दल सांगसाल तर बरं होईल.
नमस्कार. आपल्या इथे पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण व सैन्य भरती पूर्व प्रशिक्षण केंद्र आहे. याच्यामध्ये निवासी आणि अनिवासी या दोन्ही प्रकारच्या बॅचेस आहेत आणि रिझल्ट जो आहे तो 100% रिझल्ट आहे. म्हणजे आपण 100% गॅरंटी घेतो विद्यार्थ्याची, मुलाची आणि मुलींची दोघीची पण. आणि मागच्या काही वर्षात आपला हा जो रिझल्ट दिसतो हा पूर्ण मागच्या वर्षीच आलेला आहे. आणि स्पेशली म्हणजे बहिणी बहिणी, भाऊ भाऊ पण आहेत भरपूर, 16-17 जण भाऊ बहीण पण लागलेले आहेत.
जिद्द अकॅडमीमध्ये 6000 रुपयामध्ये तुमचे राहणे, जेवण आणि ग्राउंडची संपूर्ण तयारी तसेच पेपरची संपूर्ण तयारी करून घेतली जाते. या व्यतिरिक्त कुठलेही चार्जेस लागत नाही. ही रील दाखवून जर तुम्ही इथे ऍडमिशन करायला गेले तर तुम्हाला मिळणार आहे 1000 रुपयाचं डिस्काउंट. जिद्द अकॅडमीचे प्रशिक्षक व संचालक अजय कांबळे सर 100% रिझल्टची गॅरंटी घेतात. जिद्द अकॅडमीमध्ये तुम्हाला पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण दिले जाते. इथे निवासी आणि अनिवासी दोन्ही पण बॅचेस आहेत. निवासीमध्ये तुमचं राहणं, जेवण, फिजिकल, लेखी, लायब्ररी हे सर्व आहे. म्हणजे तुम्हाला गेटच्या बाहेर जाण्याची गरजच नाही, सर्व काही एकाच ठिकाणी. अनिवासी म्हणजे तुम्ही तुमच्या घरून सुद्धा अपडाऊन करू शकता. ग्राउंड आणि क्लासेस झाल्यानंतर तुम्ही तुमच्या घरी परत जाऊ शकता.
मी तर माझ्या भावाची ऍडमिशन जिद्द अकॅडमी मध्ये केली. तुम्ही कधी करताय? आजच या आणि आपल्या मुला मुलीचं भविष्य उज्ज्वल बनवा.